अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते, नॅचरल सुरुवात करते. म्हणजे नवरात्रीमध्ये आपण दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठ चालू केले होते. कोणी संकल्पयुक्त चौदा पाठात संकल्प केला होता, कोणी एक पाठ केला असेल, कोणी नऊ पाठ केले असेल, कोणी विषम संख्येमध्ये पाच, तीन अशा पद्धतीने किंवा सात पाठ केले असतील. जेवढं यथाशक्ती तुम्ही पाठ केले आहेत तर यथाशक्ती त्या केलेल्या पाठाचं आपलं उद्यापन देखील करायचं असतं. कुठलीही सेवा तुम्ही ज्यावेळेस संकल्पयुक्त कुठले पाठ किंवा पोथीचे पाठ तुम्ही चालू करता त्यावेळेस त्याचं उद्यापन देखील आपल्याला व्यवस्थित विधिवतच करायचं असतं. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नवरात्रीमधील जे दुर्गा सप्तशती ग्रंथाचे आपण पाठ केलेले आहेत विषम संख्येमध्ये, तर त्या पाठाचं उद्यापन कशा पद्धतीने करायचं आहे आपल्याला अष्टमी किंवा नवमीला. सोबतच आपल्याला दुर्गा भग म्हणजे आपण आई भगवतीचा ज्यावेळेस जो घट घरामध्ये बसवलेला आहे तो घट उचलताना त्याच्या आधी आपल्याला माहिती आहे की आपण घटावरती देवी आईचा मूर्ती असेल, टाक असेल, आपण तो घटी बसवला होता. तर तो उचलताना आपल्याला एक गोष्ट आवर्जून करायची आहे. तो घट म्हणजे तो घट हलवायच्या आधी देवी आईच्या टाकावर एक गोष्ट आपल्याला आवर्जून करायची आहे. ती गोष्ट काय आहे त्याबद्दल संपूर्ण तुम्हाला आजच्या वेळेत भेटणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला सुरुवात करूया. तर मंडळीनो, दुर्गा सप्तशती ग्रंथाचे भरपूर जणांनी यथाशक्ती मना मनोभावे श्रद्धेने आवर्जून म्हणून सांगेल की बा या दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठ केले असतीलच. तर या ग्रंथाचं पाठ केल्यानंतर आपल्याला विधिवत त्याचं उद्यापन देखील करायचं असतं. आता हे विधिवत उद्यापन आपल्याला कधी करायचं आहे, केव्हा करायचं आहे ते मी तुम्हाला सुरुवातीला सांगते. तर आता समजा तुमचे एक पाठ झाले असतील, कुणी तीन पाठ केले असेल, कोणी पाच पाठ केले असतील, तर यथाशक्ती तुमचे पाठ समजा करून झाले सुद्धा असतील, पाच असेल, सात असेल, पाठ करून झाले असतील, कोणाने चौदा पाठ संकल्प केला असेल तर चौदा पाठाचा संकल्प देखील पूर्ण झाला असेल, तरी सुद्धा तुम्हाला याचं उद्यापन जे आहे म्हणजेच दुर्गा सप्तशती ग्रंथाचं उद्यापन, पाठाचं उद्यापन तुम्हाला अष्टमी तिथीला किंवा नवमी तिथीलाच करायचं आहे, जे तुम्हाला उद्या म्हणजेच तीस सप्टेंबरला किंवा एक ऑक्टोबरला करायचं आहे, म्हणजेच मंगळवार किंवा बुधवारी करायचं आहे. ज्या दिवशी आपला कुळाचार असतो, कन्यापूजन, ब्राह्मण भोजन, सवाष्ण भोजन असतं, दिव्याची ओटी भरणे, होम हवन, या सर्व गोष्टी ज्या दिवशी आपण करतो, घट हलवणे असेल, उठता बसाचा उपवास असेल, सर्व गोष्टी असतात, त्या दिवशीच आपल्या घरामध्ये या पाठाचं उद्यापन देखील करायचं असतं. आता आपण पाठाचं उद्यापन कशा पद्धतीने करायचं आहे ते आपण आता सुरुवातीला जाणून घेऊयात. तर आता पाठाचं जे उद्यापन आहे ते आपल्याला काय करायचं आहे, उद्या अष्टमी तिथी आहे, ज्यांच्या घरामध्ये ज्या दिवशी कुळाचार असेल, म्हणजे अष्टमीला कुळाचार असेल तर अष्टमीला करायचं आहे किंवा नवमीला कुळाचार असेल तर नवमीला करायचं. ज्या दिवशी घटाचं तुम्हाला म्हणजे घट हलवायचं आहे, कन्या भोजन, ब्राह्मण भोजन किंवा सवाष्ण भोजन असेल, ओटी भरणी असेल, होम हवन असेल, ज्या दिवशी घरामध्ये त्या दिवशीच तुम्हाला याचं उद्यापन करायचं आहे. तर तुम्हाला दोन ही गोष्ट कळाली असेल. आता कधी करायचं आहे, तर आता कशा पद्धतीने उद्यापन करायचं ते तुम्हाला सांगते. तर आता सुरुवातीला काय करायचं आहे, ज्या दिवशी आपल्याला घटाला उठ म्हणजे घट हलवायचा असतो, घटाचा कुळाचार पार पाडायचा असतो, त्यावेळेस आपल्या घरामध्ये पूर्णावरणाचा नैवेद्य करावा लागतो. हे आपला कुळाचारच आहे, शास्त्राप्रमाणे पूर्णावरणाचाच नैवेद्य करावा लागतो. घट उचलताना आपला नैवेद्य म्हणून पूर्णाचाच नैवेद्य दाखवायचा असतो. आता जर आपले पाठ पूर्ण झाले असतील तर घटा घट बसलेला आहे, घटाला छान धान पण आलेलं असेल, घटाला माळ चढवली असेल. आपण आता आपणास माहिती आहे की सप्तमीला, अष्टमीला किंवा नवमीला आपण कडाकणीची माळ सुद्धा बांधतो, ती सुद्धा तुमची माळ बांधून उद्या होईल किंवा परवा बांधून होईल. तर आता पोथी समोर ठेवायची. दुर्गा सप्तशती ग्रंथाची जी काही पोथी आपण ज्यातून पाठ केली आहे मनोभावे श्रद्धेने, ती पोथी आपल्याला घटापाशी ठेवायची आहे समोर. त्याच्या अवतीभोवती रांगोळी वगैरे काढून घ्यायची आहे. पूर्णावरणाचा नैवेद्य करायचा आहे. तो केला की आपल्याला पोथीची, घटाची पूर्ण आपला पंचोपचार पूजा अर्चा करायची आहे. आता ती पोथी जी आपण वाचली होती देवी आई भगवतीची दुर्गा सप्तशती ग्रंथ, तर त्याच्यावर हळद कुंकू अक्षदा फुलं व्हायची आहेत, पंचोपचार पूजा अर्चा करायची, धूप दीप दाखवायचा आहे. आता या दिवशी तुम्हाला काय करायचंय, उद्यापन म्हणून तुम्हाला चौदा पूर्णाचे दिवे बनवायचे आहेत. परत सांगते, चौदा पूर्णाचे दिवे बनवायचे आहेत. या दिवशी कुळाचार दिवशी, त्या दिवशी आपण देवी आईची आरती करतो, ती तुम्हाला पूर्णाच्या दिव्यांनीच करायची असते, ते पण चौदा दिव्यांनीच करायची असते. पूर्णाचे दिवे आपणास माहिती असेल की छोटे छोटे आपण पुरण शिजवतो, पुरण शिजवून घ्यायचं, छोटे छोटे कणकेचे उंडे बनवायचे, त्याच्यामध्ये पुरण भरायचं, त्याचे दिवे बनवायचे. अशा पद्धतीने तुम्ही चौदा दिव्याची आरती करू शकता. त्यात तेल आणि वाट टाकायची आणि आरती करायची. दुसरी पद्धत, खूप जण काय करतात, पुरण जे शिजवलेलं असतं डाळीचं, हरभरा डाळीचं, ते शिजवलेलं पुरण ताटावर थापतात, त्याच्यावर चौदा असे चौदा किंवा एकवीस असे होल करतात आणि त्याच्यामध्ये तुपा म्हणजे जे आपल्या तुपाच्या वाती असतात ते त्याच्यावर ठेवतात आणि त्याच्याने आरती करतात. ही झाली दुसरी पद्धत. या दोन्हीपैकी तुम्हाला जी पद्धत योग्य वाटते त्या पद्धतीने तुम्हाला चौदा पूर्णाच्या दिव्यांनी आरती करायची आहे. या दिवशी पोथीची आणि देवी आईच्या घटाची आणि देवीची आरती तुम्हाला या दिवशी करायची आहे, आवर्जून करायची आहे. आणि या हे झाले एक पद्धत. या दिवशी तुम्हाला देवी आईची ओटी देखील भरायची आहे. पाऊस वगैरे चालू आहे, जर प्रति स्थान जिथे आहे देवी आईचं कुलदेवी तुमच्या घराजवळ, तिथे जाऊन ओटी भरली तर अतिशय उत्तम. नाही शक्य तर घटासमोरच ओटी तुम्ही भरा किंवा घटासमोर अगोदर ओटी भरून घ्या देवी आईची, त्याच्यानंतर तुम्ही देवी आईच्या प्रतिस्थानावर जाऊन ओटी तिथे ठेवली तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. आता ही एक गोष्ट करायची आहे. ते केल्यानंतर पूर्णाचा जो काही नैवेद्य आपण बनवला आहे, पुरणपोळी जे काही बनवलं असेल ते सर्व आपण नैवेद्य दाखवायचं आहे तिथे. त्यानंतर तुम्हाला घरामध्ये या दिवशी हवन करायचंच आहे. हवनाशिवाय तुम्हाला सांगते नवरात्र ही पूर्ण होत नाही. त्यामुळे घरामध्ये साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला हवन करायचं आहे. ते कशावर तुम्हाला सांगते, हवनाचं कुंड घ्यायचं, छोटंसं <clears throat> तांब्याचं कुंड भेटतं ते घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडीशी वाळू टाकायची, त्याच्यामध्ये तुम्हाला समिधा जे असतात, समिधा असेल, हवन सामग्री असेल ते घ्यायचं आहे. शेणाची जी गौरी असते छोटंसं तुकडं त्यात टाकायचं आहे. ते घेतल्यानंतर त्याच्यावर तुम्हाला हवन करायचं आहे. आता हवन करताना तुम्हाला काही साहित्याची गरज लागणार, ती म्हणजेच काय, तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपानेच हवन करायचं आहे. थोडीशी वाटीभर भाताची खीर बनवायची आहे, तांदळाची खीर बनवायची आहे हवनासाठी. तिसरी गोष्ट, तुम्हाला काही गोष्टी आहेत ते एकत्र करायच्या, ते म्हणजेच काय, जव, साखर, तांदूळ, तीळ हे तुम्हाला काही वस्तू आहेत जे एकत्र करून एका वाटीत घ्यायचे आहेत आणि याने तुम्हाला स्वाहाकार करायचा आहे. म्हणजेच आई भगवतीला आपण हवनाद्वारे घास भरवणार आहोत. आणि हवनाशिवाय तुम्हाला माहिती आहे मोठमोठे जे मंदिर आहेत तिथे सुद्धा अष्टमी नवमीला मोठं हवन केलं जातं, होम पेटला जातो. म्हणून तुम्हाला सांगते की तुम्हाला तिथे जाणं शक्य नसेल, खूप गर्दी असणार आहे अष्टमी नवमीला, नवरात्राचे नऊ दिवस गर्दी आहे, त्यामुळे तुम्ही घरच्या घरी सुद्धा साध्या सुध्या पद्धतीने हवन करू शकता देवी आईच्या घटासमोर. अं, व्यवस्थित काळजी घ्यायची, कारण की आपण जे काही हवन करणार आहे त्याची अग्नी प्रज्वलित होणार आहे, त्यामुळे व्यवस्थित काळजी घेऊन ते हवन करायचं आहे. हवन जे आहे घरातली सवाष्ण, घरातले पुरुष मंडळी, मुलगा असेल, मुलगी असेल, विधवा स्त्री असेल, सगळ्या जणी करू शकता. काही त्याच्यामध्ये हरकत नाही की याने करावं का त्याने करावं, सगळेजण हवन करू शकता. फक्त हवन करताना सवाष्ण स्त्रियांनी आपलं जे साडी आहे साडी परिधान करायची आहे, डोक्यावर पदर घेऊन आपले साज शृंगार परिधान करायचे आहे. आपला हळद कुंकू अक्ष म्हणजे असेल ते गजरा वेणी मंगळसूत्र बांगड्या, हिरव्या बांगड्या असतील, जोडवे असतील, पैंजण, हे सर्व अलंकार घालून आपला सवाष्ण स्त्रियांनी हवन करायचं आहे. देवी आईचं हवन आहे, कुलदेवीचं हवन आहे म्हणून सांगते आहे. नंतर कुमारिका हवन करणार असतील तर नक्कीच पंजाबी ड्रेस, लेगिन्स, टॉप्स घालून डोक्यावर ओढणी घेऊन तुम्ही हातात हिरव्या बांगड्या, काचेच्या बांगड्या घालून तुम्हाला हवन, कपाळी कुंकू लावून तुम्हाला हवन करायचं आहे. पुरुष मंडळींनी पारंपरिक पोशाख घालून डोक्यावर टोपी घालून घेऊन तुम्हाला हवन करायचं आहे आणि मुलांनी सुद्धा पारंपरिक पोशाख आणि टोपी घेऊन तुम्हाला हवन करायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला हवन करायचं आहे. मासिक धर्म चालू तर हवन करता येणार नाही, घरात इतर मंडळींना तुम्ही सांगा, ते हवन करतील. आता हवन करताना सुरुवातीला तुम्हाला ती जी वाळू आहे त्या वाळूवरती समिधा आणि हवन सामग्री एकत्रित करायची, शेणाची गौरी टाकायची आहे. सुरुवातीला तुपाचा स्वाहाकार करायचा आहे. तुम्हाला दुसरे कुठलेही मंत्र स्तोत्र येत नसतील तर सरळ सरळ तुम्ही काय करायचं आहे, नव्याण्णव मंत्राचा एकशे आठ वेळेस जप करत करत तुम्हाला हवन करायचं आहे, स्वाहाकार करायचा आहे. म्हणजेच काय, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळेस जप करत करत तुम्हाला तो तुम्हाला स्वाहाकार करायचा आहे. पाच वेळेस तुपाचा स्वाहाकार करा, त्याच्यानंतर पाच वेळेस तुम्ही जे समिधा आहेत म्हणजे जे तुम्हाला सॉरी जे काही तुम्हाला आपण पाच वस्तू एकत्र केल्या होत्या, जव, तांदूळ, साखर आणि तीळ, सॉरी चार वस्तू ह्या एकत्र केल्या वस्तूंनी सुद्धा स्वाहाकार करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. स्वाहाकार करताना ते जे काही आपण घेतलेले आहेत चार वस्तू ते तुम्हाला तीन बोटामध्ये घेऊन स्वाहाकार करायचा आहे. त्याच्यानंतर परत तुम्हाला अजून थोडंसं जे आहे ते तुम्हाला खिरीने, जी आपण तांदळाची खीर बनवली आहे त्याने स्वाहाकार करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे म्हणून अशा पण तुम्हाला स्वाहाकार करायचा आहे. एकशे आठ वेळेस तुमच्याकडून ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे यामध्ये जप करतो स्वाहाकार करायचा आहे. अजून एक गोष्ट, सिद्ध कुंजिका स्तोत्रम जर तुम्ही जर तुमच्याकडे मंत्र असेल, ते स्तोत्र असेल तर नक्कीच ते प्रत्येक ओवी ओवी पठण करायची. ओवी पठण केल्यानंतर तुम्हाला तो स्वाहाकार करायचा आहे. त्या पद्धतीने तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्र म्हणत सुद्धा तुम्ही स्वाहाकार करू शकता. एक माळ स्वामींची, एक माळ नवार्णव मंत्राची, सिद्ध कुंजिका स्तोत्रम आहे, श्री सुक्तम आहे. तुम्ही अशा पद्धतीने देवी आईचे जे काही स्तोत्र मंत्र आहे त्यांनी स्वाहाकार करू शकता. पण हवन प्रत्येकाच्या घरामध्ये उद्या किंवा परवा झालंच पाहिजे, त्याशिवाय आपल्या नवरात्र समारोप हा होत नाही. त्यानंतर आपल्याला दुर्गासप्तशती ग्रंथाच्या पोथीचं उद्यापन म्हणून अजून एक गोष्ट करायची, ती <clears throat> ती म्हणजेच काय, तर या दिवशी तुम्हाला काय करायचं, एक सवाष्ण स्त्री घरी बोलवायची आहे, एकच बोलवायची आहे, तिची ओटी भरायची आहे, हळद कुंकू तिला लावून तिला वे ब्लाऊज पीस घ्यायचं, <clears throat> त्याच्यामध्ये एखादं फळ घ्यायचं, तुम्ही श्रीफळ घ्या किंवा केळ ठेवा, एखादं फळ ठेवा, त्याच्यावर तुम्हाला थोडेसे तांदूळ, एखादी गजरा वेणी ठेवायची आहे, एखादं शृंगाराचं तिला वस्तू टिकल्या असेल, एखादं म्हणजे कोण असेल ते तुम्हाला त्याच्यावर ठेवायचं आहे आणि एका सवाष्ण स्त्रीची तुम्हाला तिथे ओटी भरायची आहे. जेवू घाला तिला जेवू घाला, नाहीतर तुम्ही सरळ सरळ त्यांना एखादी गोड पदार्थ जरी खीर वगैरे खाऊ घातली तरी सुद्धा चालणार आहे, पण एका सवाष्ण स्त्रीची या दिवशी ओटी भरायला विसरायचं नाही आहे. आणि हो, कन्या भोजन सुद्धा या दिवशी तुम्ही करू शकता. अष्टमी नवमी या दिवशी तुम्ही कुळाच्या दिवशी कन्या भोजन देखील करायला विसरायचं नाही आहे. ह्या सर्व प्रथा पार पाडायच्या आहे. हे केल्यानंतरच तुमचं पाठाचं उद्यापन पूर्ण होतं. ही झाली एक गोष्ट. आता दुसऱ्या गोष्टीकडे होती म्हणजेच काय, तर देवी आईचा टाक आपण ज्या दिवशी आता समजा उठता बसाचा उपवास उद्या आपण धरणार आहोत, मंगळवारी सकाळी उठता बसाचा उपवास धरायचा आहे आणि नवमीला सोडायचा आहे कुळाचार पार पडल्यानंतर. ज्यांचे नऊ दिवसाचे उपवास आहे त्यांनी नवमीला उपवास धरायचा आहे, दसऱ्या दिवशी सोडायचा आहे. आता ज्या दिवशी तुम्हाला घट हलवायचा आहे तर सुरुवातीला तुम्हाला सांगितलं घट उचलायच्या अगोदर किंवा हलवायच्या अगोदर आपल्याला त्या घटावर जी आपण देवीचं टाक किंवा आपण मूर्ती बसवली आहे त्याच्यावरती एक गोष्ट आवर्जून करायची आहे, त्याच्याशिवाय आपल्याला तो टाक उचलता येत नाही आणि देवघरात ठेवता येत नाही. शास्त्रोक्त पद्धतीने आपण ज्या पद्धतीने देवी आईचा घट बसवताना देवी आईच्या टाकावर आपण मंत्रस्तोत्र म्हणून जे आपण त्यांना अभिषेक केला होता त्या पद्धतीनेच अभिषेक करून पंचोपचार पूजा करून आपल्याला देवी आईचा टाक देवघरात बसवायचा आहे. नाहीतर खूप जण काय करतात, देवी आईचा टाक घटावरून उचलतात आणि देवघरात डायरेक्ट ठेवतात, तसं पद्धतीने करायचं नाही. नऊ दिवस देवीचं युद्ध चालू होतं, त्या नऊ दिवस तिला स्नान वगैरे काही सुद्धा नव्हतं, त्याच्यामुळेच आपल्याला देवी आईचा टाक जो आहे तो घटा घट हलवायच्या अगोदर ताम्हणामध्ये घ्यायचा आहे, उचलायचा आणि घटावरून टाक उचलताना आपल्याला घंटानाद किंवा शंखनाद करायचा आहे आणि देवी आईचा टाक घटावरून उचलायचा आहे, मूर्ती उचलायची आहे आणि ती एका ताम्हणात घ्यायची आहे. घेतल्यानंतर त्याच्यावर तुम्हाला श्री सुक्तमचं एक वेळेस किंवा सोळा वेळेस तुम्हाला पठण करून अभिषेक करायचा आहे. शुद्ध पेयच्या पाण्याने अभिषेक करायचा आहे. नवान्न मंत्राची एक माळ म्हणून तुम्ही अभिषेक करायचा आहे. तो अभिषेक झाल्यानंतर ते जे तीर्थ आहे ते तीर्थ घरात सगळ्यांनी आपल्या पेयच्या पाण्याने अभिषेक करा, सगळ्यांनी ते तीर्थ जे आहे तो प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. देवी आई नऊ दिवस युद्ध करून ते आपण त्यांना स्नान घातलेलं आहे आणि आवर्जून त्यांना स्नान घालूनच आपल्याला पंचोपचार पूजा करून आपल्याला त्यांना देवघरात ठेवायचं असतं. तर स्नान घातल्यानंतर त्यांना छान स्वच्छ आपल्याला पूर्ण स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्यायचं. तर टाकाला, मूर्तीला हळद कुंकू पंचोपचार जी पूजा असते ती पंचोपचार पूजा करायची, धूप दीप दाखवायचा, छान तिचं मळवट भरायचं आहे, तिला माळ वगैरे घालायची आहे आणि त्यानंतर तिला देवघरात आपल्याला स्थानापन्न करायचं आहे. ही पद्धत करूनच आपल्याला घटानंतरच आपल्याला तो घट उत्तरेकडे हलवायचा असतो.
म्हणजेच आपल्याला थोडासा सरकवायचा उत्तर दिशेला आणि त्याच्यानंतरच आपण घट हा उचलून दुसरीकडे ठेवू शकतो. म्हणून सांगते की चुकीच्या पद्धतीने देवी आईचं टाक घटावरून उचलून नाही देवघरात ठेवायचा नाही. खूप लोकांना ही पद्धत माहिती नाही आहे, म्हणून आवर्जून सांगते की देवी आईचं टाक घटावरून उचलताना तिच्यावर अभिषेक, स्तोत्र, मंत्र पठण करून, पंचोपचार पूजा करून, मळवट भरून त्यानंतरच तिला आपल्याला देवघरात स्थानापन्न करायचं आहे. नऊ दिवस तिला अंगाला पाणी नव्हतं, तिने स्नान केलं होतं, दिवस रात्रीचं युद्ध चालू होतं, म्हणून सांगते आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला कळालं असेल की आपल्याला देवी आईच्या जे काही पोथीचं जे उद्यापन आहे दुर्गासप्तशती ग्रंथाचं ते कशा पद्धतीने करायचं आहे, सोबत देवी आईचं टाक घटावरून उचलताना आपल्याला कुठली गोष्ट करायची ते पण तुम्हाला सविस्तर सांगितलेली आहे. तरी सुद्धा काही प्रश्न असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा, नक्कीच त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.